इकडे घे रे, इकडे घे.
हे भाऊ, शूटिंग काढा, टाक. सगळी सगळी घे.
महिलांची घ्या सगळी भरपूर मोठी सगळी घे. कामाला लावा मला.
आणि इथं आलेत ना, फक्त येऊ नका, काम करा तुम्ही, त्याला निवडून आणा, तरच तुम्ही इथे आपण विन मध्ये राव. नाही तर येऊन सुद्धा काय उपयोग नाही. नुसतं माणूस म्हणून उपयोग, इथं उभं राहून मूर्ती म्हणून काय उपयोग नाही. त्याचं परिवर्तन मतात झालं पाहिजे. नुसतं मयूरभाऊचं स्टेटस ठेवून उपयोग होणार नाही. अख्खा आयुष्यातून उठून जाईन तो. तुमच्यासाठी आजपर्यंत तेच खर्च किती झाला बघितलं का? वीस पंचवीस लाख हो गेलाय. त्या दिवशी फक्त एवढे आलते का दहा वीस, ते म्हणले लढायचे. तुमच्यामुळे त्याने आईची शपथ घेतली, त्याच्या वडिलांची शपथ घेतली, देवीची शपथ घेतली.
सगळा टोटल महिला वर्ग आपल्या मागे.
काय करायचं?
अजिबात नाही.
जीवाचं रान करायचं पण लढायचं, सगळ्यांनी लढायचं.
काही हो, काही हो.
भाऊ, सगळी ग्राउंड काम करणारी आणि सगळी तोंडावरती गेली पोर आहेत.
माघार नाही घ्यायची.
माघार नाही
कोणी कोणाला घाबरायचं? घाबरायचं नाही कोणाला.
काहीच विचार नाही भाऊ, आता माघार नाही.
रान करायचं, लढायचं. काय व्हायचं ते होईल. होऊ द्या काय व्हायचं.
मी घाबरणार माणूस वाटतो का?
काय कारण नाही कोणाला घाबरायचं.
लढायचं.
आपण आपल्या हिमतीवर लढतोय.
ना लढायचं तर विजयासाठी लढायचं. विजय असाच नाहीये.
हा, असंच.
काय झालं? बरोबर आहे. सर्वजण इथे येणार, फक्त म्हणणार, पण त्यासाठी कष्ट घ्यायला लागत.
शपथ घ्या सगळ्यांनी इथं.
फक्त शपथ घेऊन नाही.
यांनी आम्हाला फोन केले, आमच्या गाड्या दाबल्या, ते असं नको व्हायला. प्रत्येकाला फोन करायचे आपले चोरायचे आणि आज तुम्ही हा म्हणायचे, नंतर म्हणायचे आम्हाला वरतून फोन आले, प्रेशर आले, हे नाही झालं पाहिजे.
नाही नाही हा
दर्शन भाई, हे काय दबावाने आलेली मंडळ नाही, हे काय दबावाने आलेली मंडळ नाही.
आपण स्वतंत्र आहे, आपल्याला कोणता दबाव यायचा?
आपल्या लढण्यापुरतं बोला, दुसऱ्या विषयी आपण टीका नाही करायची. आपल्याला लढायचं.
आपल्याला
लढायचं.
आणि उद्या सकाळपासून सगळ्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळ्यांनी वेळ द्यायचा, असं नाही का मग
एकीवाणी सगळ्यांनी थांबायचं, एकीवाणी.
भाग वेगळा आहे.
जे आले त्यांच्या सोबत, जे नाही आले त्यांच्याशिवाय गडमार.
नाही नाही बाकी नाही, सगळे आपले.
सगळे आपले, हो, सगळे आपले.
सगळे गोळा होणार आहे.
जोपर्यंत आपली भूमिका स्पष्ट होत नाही तोपर्यंत लोक आपल्या बरोबर येणार नाही. हे स्पष्ट आहे. हे स्पष्ट आहे.
सगळे आपल्या बरोबर.
तसं नाही, तसं नाही.
चिन्ह झालं.
किस्सा असा आहे बरं का, सगळ्यांना वाटत आहे पाय धरतात का नाही धरतात.
हा, बरोबर आहे.
लोकं संभ्रमात आहेत. आणि मी आजही सांगतो, निवडून आलेला कॅन्डिडेट आपल्या समोर आहे. त्याच्यामुळं समोरच्यांना असं काय झालं माहिती का, त्यांना कसं वाटतं का कुठून तरी हाच प्रेशर आणायचा आणि याला बसवलं म्हणजे आपलं रान मोकळं झाले. त्याच्यामुळे आपण फक्त एकही ठरवा का मगाची मयूर म्हणला तसं लढायचंय ना तर सगळ्यांनी जीवाचं रान करून लढायचं.
चोवीस तास आपल्याला बरोबर राहायचं त्याचं हे लक्षात ठेवा.
कोणाच्या विरुद्ध कोणाच्या बरोबर अजिबात नाही काही.
नाही, नाही,
फक्त एक करायचं या
हा मयूरचा विजय नाही, हा आपला विजय, प्रत्येकाचा विजय आहे.
एवढं ध्यानात ठेवा फक्त, बाकी काही नाही. लढायचंय ना लढायचंय, एवढं ध्यानात ठेवायचं.
उद्या सकाळी उद्या सकाळी आठ वाजता सगळ्यांनी उपस्थित राहा.
जुन्नर तालुक्याची खासियत झालेली आहे, समजून घ्या. हा संदेश आहे ना अख्ख्या महाराष्ट्रात जाणार आहे. गद्दारांना- गद्दारांची जागा दाखवायला जुन्नर तालुका कधी सरस आहे. एवढं ध्यानात ठेवायचं. आम्ही कोणत्या विरुद्ध नाही, आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय, एवढंच फक्त आम्ही हा संदेश देणार आहे. आणि आपण आपला फक्त हक्क मागवतोय, बाकी काय मागितले आम्ही, एवढंच फक्त मा- आमचं फक्त म्हणणं आहे, बाकी काही नाही. आणि फक्त कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं ना, विजय आपला आहे.
आपण सगळे स- स्वतंत्र आहेत, आपल्याला कोणता दबाव मानायचा समज आहे? कोणता दबाव नाही मानायचा, आपण स्वतंत्र आहोत.
दबाव कोणता घ्यायचा?
हा, कोणता दबाव कोणत्याकडे आला तरी दबाव मानायचा नाही. मी आम्ही स्वतंत्र आहेत, आमच्यावर दबाव आणायचा संबंध नाही कोणता. हा. मग कोणत्या नेत्याचा आसरा नसेल तरी आपण जनता सामील आहे. हे हा.
आपण जी लढतोय ना ही लोकशाहीच्या मार्गाने लढतोय. आपण कुणाला डिवाचलं नाही आणि काहीच नाही. आपण हे सगळे नेते आपलेच आहेत आणि आपण हे नेत्यांचेच आहेत. म्हणजे याच्या पलीकडे काय आहे?
हो जीवन शेठ, लढायचं का नाही?
लढायचं.
मग म्हणा ना राव, तुम्ही राव, मला म्हणून उपयोग नाही ना, त्याला म्हणा ना आम्ही
जीवन शेठ, लढायचं का नाही?
या पुढे या.
इकडे इकडे भाऊ.
आता जर थांबलो तर परत आपल्या ठोपा पडेल.
दादा, दादा.
परत राजकारणात येणार नाही. नाही येणार, बरोबर.
हात वर करा, हात वर करा. हा.
अहो, ते आज ना आम्ही हिंडलो ना, सगळी लोक ते काय बोलले माहितीये का? उलट विरोधात कोण
अहो, जिकडे जाईल तिकडे मयूर पवारच नाव आहे.
आहे ना, आहे आहे.
ती पण कोण विरोधात काम करते ती सुद्धा काढली.
कुठे जा तुम्ही?
आपलाच कार्यकर्ता कधी कधी दुबक होतो, ते काढली माहिती.
आहेत ना.
चहा पिऊन
आता जे नियोजन करायचंय ना, ते लगेच चालू करा आणि उद्यापासून सुरुवात करा.
एवढं ध्यानात ठेवा.
हे सुद्धा म्हणायचं नाही, कोण कार्यकर्ता तो आपलीच म्हणून समजायचं आपण पुढे चालायचं.
याचं नियोजन करा.
हे बघा, आपल्याला कोणाच्या विरुद्ध आपली लढाई नाही, हे समजून घ्या.
बस.
विषय असा आहे की सगळ्या तरुणांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली. शरदांचं पण बरोबर आहे, त्यांना वाटतं बाबा इथं दोन ठिकाणी येणं ते त्यांच्या ठिकाणी बरोबर आहे, तो ते त्यांच्या ठिकाणी बरोबर आहे, सगळीच मंडळी त्यांच्या त्यांच्या ठिकाणी बरोबर आहे. निवडणूक लढवायचा, न्याय निर्णय लढवायचा हा सर्वस्वी मयूरचा आहे, हे समजून घ्या. उद्या मयूरने निवडणूक लढली, माता मांगने मातेची शपथ घेऊन सांगतो, मी शेवटपर्यंत रक्ताचं पाणी करून मयूरवर करतो,
पाणी करून निवडून आणायचे, हो.
निवडून आणणार बरोबर. फक्त हा निर्णय हा मयूरचा आहे. मयूरनी मनाची तयारी दाखवावी.
पाटील, या.
मयूर जो निर्णय घेईल तो त्याच्याबरोबर मी.
या इकडे. तुम्ही तर सगळी त्याच्या बरोबर आहे. हा.
पिंपळवंडी सुद्धा याच्यासाठी पिंपळवंडीवाले नाही, बाकीचे उमरजवाले, आळ्यावाले किंवा त्याला सगळ्यांना विचारा, पिंपरीवाले सगळ्यांना आता विचारून घ्या.
येस,
बरोबर आहे.
अहो, फक्त पिंपळवंडीवर राजकारण नाही ना.
वडगाव आहे, काळवाडी आहे, उमरज आहे, सगळी
बोला ना.
ए बाबा, काळवाडी माहित सगळ्यात जास्त नीट मयूर भाऊला काळवाडी तुझा असेल.
मग वडगावातून सुद्धा आहे.
वडगाव तर आहे ना, आहेच आहे. सगळ्यात जास्त मतदान मयूर पवारला असेल. ऋषी भाऊ, बरोबर आहे का?
उद्यापासून आपल्याला सगळ्या मतदारांचं पाय धरायचे, पाय आले तरी सगळ्या कार्यकर्त्यांना धरायचं.
पाटील, बरोबर आहे का? शरद, कोणतं काम करायचंय? हा, मोठ्याने बोल ना.
मोठ्याने बोल, शरद बोल, मोठ्याने बोल. हा काय
हा. नाही, ते खरं आहे ते. खरं आहे ते. अहो, मी तेच म्हणलो.
सगळं मोकळं होणार.
हो, सुट्टा काय ना.
बरं का, दिंडी स्थळात मी होतो.
सगळी तीच लोक म्हणतात फक्त मयूर उभं राहिले
इंडस्ट्री आहे बरं
आहेत ना. सकाळी सकाळी मी सकाळीच होते त्यांच्याबरोबर.
आपले स्टार लय भारी आहेत, तुम्ही हटू नका फक्त. आपले स्टार लय भारी आहेत.
मग ठरला का? लढायचंय का? एकच वादा, एकच वादा. कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही, एकच वादा.
काय होतं, अपक्ष लढाई आहे, सोपी नाही, त्यासाठी मग कष्ट खूप घ्यायला लागते, कष्ट आहे. आपल्या बरोबर नाही कोणी, मग नेता नाही कोणी, असं आहे.
काय नाही नेता लागत.
मयूर जो डिसिजन घेईल, मी तर मी मी स्पष्ट आणतो, मी शरदांना शब्द दिलाय का दादा मी मयूरला कुठलंच प्रेशर टाकणार नाही ना. मयूरला मी उभा केलाय, मयूरला संतोष घोटेंनी उभा केलेला नाही, पण मयूर माझा बारका भाऊ आहे. मयूर लढला तर संतोष घोटणे त्याच्याबरोबर एकदम जीवाचं रान करणार, हा शब्द आहे माझा. त्यामुळे मयूरनी जो निर्णय घेईन त्याबरोबर मयूर मी आहे.
मयूर भाऊ, दोन शब्द बोला तुम्ही.
हा, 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 हा. विचार करू.
वेळ दिला लागा, वेळ द्यायला लागला, कष्ट करायला.
कष्ट केले सगळ्या होणार, कष्ट करायला लागणार. हा, सगळं भ्रम झालाय.
संभ्रम म्हणजे काय?
ए, आपल्याला निवडणूक लढवायची का नाही? शंभर टक्के. मग तुम्ही फिरत आहे, तुम्हाला काय प्रशिसाद आहे का बाहेर?
शंभर टक्के.
सगळीकडे.
ते फक्त म्हणतात उलट स्टँड धरलं पाहिजे त्याच्या त्याच्या
माघार घ्यायची नाही. हे एवढ्या लोकांचं हित आहे, एवढ्यांचं मत
महिला मंडळ तुमच्या बरोबर. आणि दुसरी गोष्ट, आज आम्ही अख्ख्या उमरजमध्ये फिरलोय ना, अख्ख्या उमरजमध्ये लोक म्हणतात माघार घेणे नाही.
बघा आपल्याला.
अख्ख्या उमर
महिलांना उमरजकर सुद्धा आपल्या बरोबर आहे, सगळ्यांनी सांगितलं. आणि लोक डायरेक्ट काय म्हटली, एक दोन जण म्हणजे आता बोलणाऱ्याचं तोंड धरता येत नाही, डायरेक्ट म्हटलं तुम्ही जर माघार घेतली ना म्हणजे तुम्हाला काहीतरी मिळेल म्हणून तुम्ही माघार घ्या. हा निर्णय लोकांचा. त्याच्यामुळे माघार गेले नाही.
आपण कायम देतच आलेलो आहे.
राजकारणी लोक अशी म्हणणार आहेत उद्या आपल्याला.
ओ पाटील,
थोडीशी लोक संभ्रमात आहेत बरं का, का तुम्ही सत्तावीस तारीख आहे तुम्ही म्हणजे
प्रत्येक जण म्हणतंय, म्हणजे कोणी वाकडं बोललं नाही पण प्रत्येक जण म्हणतंय.
रिस्पॉन्स आहे ना, आता आम्ही प्रचाराला फिरतोय, तीन दिवस झाले ना, रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
काय म्हणली सगळी?
आले पाहिजे मैदानात सगळे.
तरुण वर्ग तर म्हणजे
थांबा, महिला.
सगळे म्हणजे ब- तरुण वर्ग बहुतेक म्हणजे जवळजवळ एखादच मी म्हणते पाच पाच टक्के कोणी ओळखत नसेल, नाही तर सगळी ओळखतात.
आपला विषय काय झाला? विषय काय झाला? कोण काय म्हणत, तेजस काय म्हणला, ते काय पैसे देते, किती पैसे देते, पस्तीस गेले तर पन्नास मागा. मी- पण मी काय म्हणलं, मी काय म्हणलं
पैशासाठी नाही.
नाही नाही मी काय म्हणलं, माझा मित्र मला माहिती रुपया कोणता घेणार नाही. तो म्हणा नाही पंचवीस नाही पन्नास जाऊ द्या, पण आम्ही इमानी इनामदार, मी कोणत्या रुपयाला कांडा नाही.
पैसे घेतले हा.
आपल्याला आता फक्त माघार घ्यायची नाही एवढा.
पैशामुळं माघार नाही. काय असेल नशिबात ते होईल. आपलं नशीब, आपलं नशीब पण माघार नाही.
तो दिलंय.
गुलाल तर आहे याची. पण पैशाचा
आपलं कष्टात आपण दिलं लोकांना, आपण ही माघार
आईचा आशीर्वाद मागे घाबरायचं, लढायचं. हा, आईचा आशीर्वाद विषय काय तिथं आता?
उद्यापासून आपण सगळ्यांनी फिरायचं.
फिरणार ना आम्ही, फिरणार फिरणार, हा फिरणार.
नवलेवाडीतून आलोय आम्ही आता.
आईचा आशीर्वाद बाबाचा विषय घ्यायचा नाही आईचा.
आज पण मयूर दादा, आज पण मयूर दादा आणि उद्या पण मयूर दादा.
मग आपण परत मग काय व्हायचं पुढे?
सगळीकडं.
आज उमरज मध्ये होतं ना, प्रतिसाद खूप चांगला आहे. थोडीशी लोक आहेत बरं का संभ्रमात.
नाही, तेवढं राहणार.
हौशे गौशे नवशे आहेत ना.
अहो, आपल्याकडे चिन्ह नसल्यामुळे आपल्याला जास्त बोलता येत नाही ना, आणि पुढच्यालाही बोलता येत नाही चिन्ह नसल्यामुळे.
नाही, ते काही संभ्रम असं आहे का स्टँड धरतो का नाही.
हा, त्याच्यामुळे चिन्ह नाही.